पोलीस स्टेशनला ना मी सगळी सेटिंग लावलेली. तू फक्त साहेबाला 5000 रुपये दे, साहेब बंडाला निभार तोडावत्याल.
<laughs> जेवण मात्र एक नंबर होता.
एक नंबर.
हा
अरे काय ती मासोडी बनवली होती, नादच खोळा.
हा.
ए, मी आता लय दाबून मासोड्या खाल्ल्या बाबा.
किती भाकरी खाल्ल्या तो?
मला ते रात.
मी होय अडीच भाकरी खाल्ल्या आता.
तुझ्या आईला.
ए दुसऱ्या इकडे इकडे
अरे ये गप्पा मारायला.
ये, बस बस इथं.
बस.
अरे बस केला का, तुला गप्पा मारायला बोलावले.
काय म्हणतो गोळ्या?
ए यार काय भानगड, तू आला आणि ते बंड्या गेला.
ते बडे का गेलं?
बावकी आहे ना बावकी, आजकाल लयच भाव खायला लागली. हा. वाद झाला ना आमचं थोडं, त्याच्यामुळे जरा.
वाद झाला कशावर रे?
हा. भावकी एवढी शानी असती तू, चांगलं होता आणि देखावता कधी भावकीला. हा?
हा ते पण खरंय राव.
दुसऱ्या मी काय म्हणतोय, हे घरातली वाट लवकर मिटून टाकायचे.
हा.
चुलच भाऊचे तू त्यो.
असू दे चुलत भाऊ, पण जपण्याजोगी पाहिजे ना भावकी. जपण्याजोगी असली तर जपली असती.
अरे कोणीतरी माघार घ्यायची असती, तू माघार घेतली असती ते बोलला असतं तुझ्या सगळं.
हा
एवढं नाही शानी ती भावकी.
आता दोघांनी ताणून धरल्यावर ताणणारच ना ते.
ताणू दे, जवळ ताणी ते कवर ताणी ते, मी पण बघतो.
ए
अरे अरे तू तरी बसला का गप्पा मारा?
काम आहे मला, जाऊन द्या. तुमच्यासारखं रे काम त्याकडे नाही.
दादा अशी कशी भांडणं झाली त्यांची, एका मी सगळं बोलत सुद्धा नाही.
दोघं निघून गेले. हा ना.
बघ बंड्या, तू काय सुद्धा टेन्शन घेऊ नको, तुझ्या माग मी खंबीरपणे उभा आहे. अरे कट्टर कार्यकर्ता आहे का तू आपला?
मदत लागणारच आहे तुमची या बारेत.
हा मग हो, काय जर मॅटर झाला तर मला सांग, मी सरळ 5-25 पोर देतो, निबार तुझ्या भावकीला तोडून काढायचं. काय माग पुढे बघायचं नाही, जे काय होईल ते मी बघतो.
तोडून नाही, चांगलं फोडून काढायचं भावकीला.
हा हा, अरे कसं आहे माहिती का, ती भावकी तुझ्या चांगुलपणाचा फायदा घेते रे.
लय माजली भावकी आमची. हा ना.
अरे त्या दुसऱ्यापेक्षा तुझा दसपट स्वभाव चांगला आहे रे.
स्वभाव म्हणजे एक माणसाचा घरी आल्यावर खाली हात जात नाही. त्याला चहा आहे, पाणी आहे, जेवण बी आहे.
हा मग मग हे बघ, तू अजिबात भावकी पुढे नमतं घ्यायचं नाही.
नाही ना, अजिबात घेणार नाही. लय झालंय आता, डोक्यावरून पाणी गेलं आता ही.
हा मग तू टेन्शन घेऊ नको, जा जा तू बिनधास्त लढ, तुझ्या पाठीशी मी आहे.
हा आहेत ना तुम्ही?
अरे हाय मी.
हा चला येऊ का पिंटू शेट?
हा चालते.
हा चांगली निभार हाणू भावकी.
हा हा तुषार, अरे या इकडे. अरे काय लागा लय बिझी राहतो रे तू आजकाल.
आता ते चालायची तर पिंटू शेट, बोला की.
होय, काय मला कळलं तुमच्या भावकीत लय मोठा वाद झालाय.
हा झालाय ना. का हो?
अरे काय लागा, हा? तू टेन्शन घेऊ नको, वाद झाला ना होऊन दे, तुझ्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे.
हा.
काय बी मदत लागू दे, कसली बी मदत लागू दे, मी करा तयार आहे. तू
का बरं, काय भावकी काय बोलली का माझ्याबद्दल?
अरे बोलू अगोदर ना बोलू, आपलं काय करायचंय. तुझ्यावर जर संकट आलं तर मी उभा आहे.
हा.
तुला जर लागले ना पोरं बिरं त्याला मारायला 5-25 तर मला सांग, मी अशी पोरं उभी करतो, जाऊन निबार दामटायचा त्याला.
वरांवरून आठवलं पिंटू शेट, आता आहे ना एवढ्यात 1-2 दिवसात पोरं लागणार आहे मला.
लागणार आहे ना?
हा, त्याशिवाय जाग्यावरच नाही येणार भावकी.
हा मग कसं, अरे निबार दुपटून काढायचा.
हा
अरे तुझा स्वभाव आहे ना, तुझा स्वभाव लय भारी आणि निवळ कुचकायला का ते.
ते तर आहेच, तुम्हाला माहिती ना भावकी कशी आहे, जळकुटी.
हा तू टेन्शन घेऊ नको, काय बी लागू दे मी आहे.
चालतंय,
फक्त एक फोन करायचा, पिंटू शेट लगेच हजर राहणार. हा हा, टेन्शन घेऊ नको.
चालन पिंटू शेट. हा चांगली जिरवीतो आता भावकीची मी.
जिरवायची नाही, अशी जिरवायची अशी जिरवायची, त्यांनी परत मान वर करूनच बघितलं नाही पाहिजे.
मग नादीच नाही लागलं पाहिजे परत आपल्या. <laughs> असं आहे पिंटू शेट.
<laughs> अरे तुषार आहे तुषार.
हा मग
हा चालतंय, जा मग.
हा चालतंय.
हा आईला.
हा
हो अहो थांबा, तुमच्या कानावर आलं का?
काय ग बायको? काय?
अहो त्या भावकीमध्ये बंड्या आणि तुषारामध्ये लय कडाक्याचे भांडणं झालेत जणू.
अगं बायको, ते आम्हाला कळलं आणि आम्ही त्यांना आहे ना समजवण्याचा प्रयत्न बी केला, पण ते आमचं ऐकते ना तवा ना.
हा. अहो कसं ऐकतील ते? काड्या टाकणारे लोक किती आहेत आपल्या गावात, ते असं राहू देणार आहेत का? त्या आगीत तेल ओततच राहणार आणि भडका अजूनच वाढवत राहणार आहेत.
ए बायको, म्हणजे तुला नेमकं म्हणायचं काय? मला काय समजलं नाही बा.
अहो पिंटू शेट, पिंटू शेटने काय केलं माहिती का?
हा.
बंड्याला भेटले, बंड्याला म्हणले बंड्या तू लढ मी हाय तुझ्या सोबत. तुषारला भेटले, त्याला बी म्हणले तुषार तू लढ मी हाय तुझ्या सोबत. मग हे दोघं कशाचे ऐकतात? हे लागले अजूनच भांडायला, ऐकायनाच कोणाचं.
अच्छा, म्हणजे हे पिंटू शेट दोघाला एकमेकाच्या विरोधात भडकून देत आहे काय?
तेच तर ना.
अरे मग बायको, या पिंटू शेटला समजून सांगावं लागेल राव मग.
अहो पिंटू शेटला समजून सांगण्यात काय अर्थ आहे सांगा बरं मला. पिंटू शेटला सांगायला गेलो तर पिंटू शेट हात वर करतील आणि म्हणतील ते काय बारकाले आहेत का, त्यांना त्यांचं कळायला नको का?
हा, ते पण खरं.
ह्या आशाने थांबणारच नाही बघा. जेव्हा ह्या दोघांना एकमेकांची चूक लक्षात येईल ना आपली, तेव्हाच हा वाद मिटणार आहे ह्यांच्यातला.
बरं बघू आता यांच्या कधी लक्षात येते त्यांची चूक, ते आता येणारी वेळच ठरवून.
ते तर आहेच.
बरं चला.
चला.
पिंटू शेट आहे ना तुम्ही माझ्या माग?
अरे मी तुझ्याच माग आहे, तू काही सुद्धा टेन्शन घेऊ नको.
100% आहे ना?
100 काय 200 300 400 500%.
आता बघा भावकी सोबत भांडणच काढितो आणि डोकंच फोडितो भावकीचं तुम्ही.
हा काय सुट्टी देऊ नको अजिबात.
पिंटू शेट आहे ना तुम्ही माझ्या माग?
अरे अरे तुषार, मी तुझ्याच माग आहे, तू काय तेवढा लोड घेतोय का?
हाच भावकी अशी झापितो अशी झापितो, उलथी पालथीच पाडीत असतोय मी. हा
हा जापू नको, उलटा पालटा करून मार.
<laughs> सुट्टीच देत नाही आता, बघत राहा तुम्ही फक्त, तुम्ही माग राहा.
<laughs> चालतंय चालतंय. हो अरे मी तुझ्याच माग आहे, टेन्शन घेऊ नको तू.
ठीक आहे येतो.
हा.
आता भावकीने काय फक्त म्हणू दे रे, त्याच्या खोराच डोक्यात घाली तो काय म्हणू दे फक्त. आयला ऊनही मोकार आहे, काम तर आपल्यालाच करायला लागेल, दुसरं कोण येणार आहे नाही आपल्या जागी. आयला असं बिंगायला लागलं का काय होत? हा
ए तुषार, तुषार कसं काय अचानक पडला तू? काय झालं तुला? ए उठ, ए तुषार काय झालं तुला? ए तुषार उठ ना. आईला बहुतेक उन्हाने चक्कर आलेली दिसते. ए तुषार उठ. आईला पाणी येतं, आईला पाणी बी नाही, काय करू आता? ए तुषार उठ उठ. ए तुषार, आईला दवाखान्यात न्यावं लागेल ह्याला, तो दवाखान्यात न्यायला बी कोणी नाही. ए तुषार, तुषार उठ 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 उठ. ए तुषार, तुषार, ए आईला ह्याला दवाखान्यात घेऊन जावं लागेल, मलाच घेऊन जावं लागेल, तिथं कोणी नाही. तुषार उठ उठ. तुषार, ए तुषार, ए काळजी करू नको तुषार, ए मी आहे तुषार तुला. ए, तुषार धर, पाणी पी.
हा.
आता बरं वाटतंय ना?
आता बरं वाटत आहे जरा.
काय झालं होतं?
ते उन्हाने चक्कर आली होती, ऊन लय होतं ना आज,
हा ऊन होतं जास्त.
त्याच्यामुळे.
ए बंड्या, काय रे तू त्या दुसऱ्याला खांद्यावर घेऊन गाव भर पळत होता, कुठे गेलता?
हा? अरे वावरात हे काम करायला गेला होता, तो उन्हामुळे याला चक्कर आली, तो दवाखान्यात घेऊन गेलो होतो.
हा. होय, आणलं का मग दवाखान्यातून?
हो. हो आणलं दवाखान्यातून.
तुषार बरं वाटतंय का आता?
आता बरं वाटत आहे जरा.
जरा पाणी बिनी पित राहा.
नाही नाही, पाणी बिणी दिले डॉक्टरनी, गोळ्या बी दिल्यात त्याला, आणि आराम करायला सांगितलं जरा.
हा ना,
हा.
हो.
बघितलं का, शेवटी भावकीच भावकीच्या मदतीला धावून आली. तुला एवढं उन्हात चक्कर आली, खाली पडला तू, बंडाला तुझी काळजी वाटली, लगेच धावत आला आणि तुला दवाखान्यात घेऊन गेला. तेव्हा त्याने हा नाही विचार केला की बा आमचे भांडणं येतं, मी कसं याला घेऊन जाऊ.
अरे रक्ताचं ते रक्ताचं असतं आणि ते आपलं असतं, कळलं का?
लोकांचं काय रे, लोकांना फक्त काड्या घालून तुमची भांडणं कशी मोठे होतील हेच बघायचं असतं.
अरे शेजारी पाजारी, नातेवाईक, आपले मित्रमंडळ हे काय कामाचे नसतात रे, कुणी कुणाचं नसतं. शेवटी भावकीचं सुतक भावकीलाच पाळायचं असतं आणि ज्या बोटाला लागतं ना त्याच बोटाला दुःख होत असतं. आता बघा तुम्ही, तुम्हाला गुन्ह्या गोविंदानं सोबत राहायचंय का असेच भांडणं करत राहायचं? जग फक्त तमाशा बघायला असतं, तमाशा बघतं आणि निघून जात. आणि एखाद्याला आपलं दुःख सांगितलं ना तर दुसरीकडे जाऊन त्याचा हसू करत असतं माणूस, माहितीये का तुम्हाला? आता तुम्हीच ठरवा तुम्हाला काय करायचंय.
हा, आमचं काय रे, आम्ही 2 मिनिटं येऊ, तुम्हाला बघून जाऊ. शेवटी तुमचं तुम्हाला भावकीला बघायचंय ना. आम्ही सांगायचं काम केलंय, आता तुम्ही बघा तुम्हाला काय घ्यायचं याच्यातून.
चला हो.
चला.
काळजी घे तुषार.
हा.
अ तुषार, अरे बरं झाला तू रस्त्यातच भेटला, तो एकच येत होतो मी.
का हो पिंटू शेट?
हो पोलीस स्टेशनला ना मी सगळी सेटिंग लावलेली, तू फक्त साहेबाला 5000 रुपये दे, साहेब बंडाला निभार तोडावत्याल.
पिंटू शेट आता त्याची काही गरज नाही, आमचे वाद मिटले.
अच्छा, यांचा वाद लगेच कस काय मिटला गड्या?